नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Guru या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे mega Bharti दोन हजार एकोणावीससाठी. तर यामध्ये आपण बघणार आहोत भारतातील साठ महत्त्वाच्या व्यक्ती आणि जानेवारी दोन हजार एकोणावीसमधील ही अपडेट आहे. आणि परीक्षेमध्ये जर आपण विचार केला तर व्यक्ती विशेष या सदरामध्ये जवळपास दोन ते तीन हे प्रश्न असतात, म्हणून हा सेक्शन आपल्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण येणाऱ्या मेगा भरतीमध्ये आपल्याला यावर दोन ते तीन प्रश्न हे असू शकतात. तत्पूर्वी जर आपण आमचं चॅनल म्हणजे M P S C Guru subscribe केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या रेड कलरच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून आमचे लेटेस्ट व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवा. तर मग चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर पहिला प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर आपल्या सर्वांना माहीत आहे की रामनाथ कोविंद हे भारताचे राष्ट्रपती आहेत. प्रश्न दोन, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू आणि मुख्य सरन्यायाधीश हे आहे रंजन गोगोई. तर पाचवा प्रश्न आहे आणि तो आहे, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे सुनील अरोडा. सहावा प्रश्न, डी आर डी ओचे अध्यक्ष कोण? G Satish Reddy. Railway board chairman कोण आहे? तर आहेत अश्विनी लोहानी या रेल्वे बोर्ड चेअरमन आहेत. प्रश्न क्रमांक आठ आहे तो आहे, राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर रेखा शर्मा याचं उत्तर आहे. नववा प्रश्न, रेल्वे मंत्री सध्याचे कोण आहेत? तर पियुष गोयल. खेळ मंत्री म्हणजे राजवर्धन सिंग राठोड. तर रक्षामंत्री जर आहे त्या आहे निर्मला सीतारामन या. प्रश्न क्रमांक बारा, सेबीचे अध्यक्ष कोण आहेत? तर अजय त्यागी याचं उत्तर आहे. नीती आयोगाचे उपाध्यक्ष राजीव कुमार. नीती आयोगाचे सी ई ओ म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी अधिकारी आहेत अमिताभ कांत. प्रश्न क्रमांक पंधरावा, महसूल सचिव कोण आहे भारताचे? तर उत्तर आहे अजय भूषण पांडे. सोळा प्रश्न, अणुऊर्जा नियामक मंडळाचे अध्यक्ष कोण आहेत? तर नागेश्वर राव गुंटूर. एफ टी आय आयचे अध्यक्ष आत्ताच नियुक्ती झाली आहे बिजेंद्र पाल सिंग. आणि भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार हे आहेत कृष्णमूर्ती सुब्रमण्यम. मित्रांनो, आपण लिहून पण घेऊ शकता, महत्त्वाचे व्यक्ती आहेत. वित्त सचिव भारताचे आहेत अजय नारायण झा आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहे, लेटेस्ट नियुक्ती आहे ती आहे कमलनाथ हे. छत्तीसगडचे मुख्यमंत्री हे श्री भूपेश बाघेल हे आहेत. आणि इस्रोचे चेअरमन, तर इस्रोचे सध्याचे चेअरमन आहे के शिवान. इस्रो म्हणजे इंडियन स्टेट रिसर्च ऑर्गनायझेशन. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो.
तेविसावा प्रश्न आहे, लोकसभेचे अध्यक्ष आपल्याला माहिती आहे सुमित्रा महाजन आणि नाबार्डचे अध्यक्ष हे आहेत हर्षकुमार भानवाला. लोकसभेचे उपाध्यक्ष आहे हे एम थंबीदुराई. आणि सव्वीसावा प्रश्न असा आहे की लोकसभेचे महासचिव कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे स्नेहलता श्रीवास्तव. महिला आहेत त्यामुळं प्रश्न येऊ शकतो. नेक्स्ट आहे सत्तावीस नंबरचा क्वेश्चन, राज्यसभा विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर उत्तर आहे गुलाम नबी आझाद. अठ्ठावीसावा प्रश्न, भारताचे महान्यायवादी कोण आहेत? तर के के वेणुगोपाल हे भारताचे महान्यायवादी आहेत. एकोणतीसावा प्रश्न आहे, वायुसेनेचे प्रमुख कोण आहे? तर बीरेंद्र सिंग धनोवा हे याचं उत्तर आहे. तिसावा प्रश्न, नौसेनेचे प्रमुख कोण आहे? तर नौसेनेचे प्रमुख आहे श्री सुनील लांबा. प्रश्न क्रमांक एकतीस, भारताचे लष्कर प्रमुख आहे बिपिन रावत. बत्तीसावा प्रश्न, कॅबिनेट सचिव कोण आहेत? तर ते आहेत प्रदीप कुमार सिन्हा. प्रश्न क्रमांक तेहतीस, एस बी आयचे अध्यक्ष कोण आहेत? उत्तर आहे रजनीश कुमार. आणि सी बी आयचे अध्यक्ष आता नियुक्ती आहे एम नागेश्वर राव. तर पुढचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक पस्तीस, आय बीचे अध्यक्ष कोण आहेत? आय बी म्हणजे इंटेलिजन्स ब्युरो आणि त्याचं उत्तर आहे राजीव जैन. बी एस एफ म्हणजे बी एस एफचे अध्यक्ष कोण आहेत? त्याचं उत्तर आहे रजनीकांत मिश्रा. आणि सी आर पी एफ फोर्सचे अध्यक्ष कोण आहे? राजीव राय भटनागर. आणि यू पी एस सीचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे अरविंद सक्सेना हे यू पी एस सीचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, एकविसाव्या विधी आयोगाचे अध्यक्ष कोण? तर उत्तर आहे बलवीर सिंग चव्हाण. चाळीसावा प्रश्न, एल I सीचे अध्यक्ष विजय कुमार शर्मा. एक्केचाळीसावा प्रश्न, आर बी आयचे गव्हर्नर कोण आहे? तर ते आर बी आयचे गव्हर्नर आहे शक्तिकांत दास. आणि लोकलेखा समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे मल्लिका अर्जुन. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे अशोक कुमार माथुर याचं उत्तर आहे. चव्वेचाळीसावा प्रश्न, चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष यावे रेड्डी. आणि पंचेचाळीसावा प्रश्न आहे पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहे एन के सिंग. आणि क्रिकेट टीम, भारतीय क्रिकेट टीमचे मुख्य कोच आहे रवी शास्त्री. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, I C सीचे अध्यक्ष कोण आहे? तर शशांक मनोहर हे आहेत. अठ्ठेचाळीसावा प्रश्न, सार्कचे महासचिव अहमद हुसेन बी सियाल. माणी नेक्स्ट क्वेश्चन आहे, मानव संसाधन विकास मंत्री आहे प्रकाश जावडेकर, महाराष्ट्रातील व्यक्ती आहे. पन्नासावा प्रश्न, संयुक्त राष्ट्राचे महासचिव कोण आहेत? तर अँटोनियो गुटेरस हे या प्रश्नाचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सेन्सॉर बोर्डचे अध्यक्ष कोण आहेत? तर प्रसून जोशी हे याचं उत्तर आहे. बावन्नावा प्रश्न, भारतीय ऑलिम्पिक संघाचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे नरिंदर बत्रा. जी एस टीचे ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत? तर अमिताभ बच्चन हे जी एस टीचे ब्रँड अँबॅसेडर आहे. आणि प्रश्न क्रमांक चोपन्न, भारताचे गृहमंत्री कोण आहे? उत्तर आहे राजनाथ सिंग हे भारताचे सध्याचे गृहमंत्री आहेत. प्रश्न क्रमांक पंचावन्न, भारताचे वित्तमंत्री अरुण जेटली. भारताचे विदेश मंत्री या आहेत सुषमा स्वराज, महिला मंत्री आहेत, त्यामुळे आपण लक्षात दिलं पाहिजे. आणि सत्तावन्न, जहाज रस्ते राजमार्ग मंत्री, उत्तर आहे नितीन गडकरी. आणि आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आहेत जगत प्रकाश नड्डा. नेक्स्ट क्वेश्चन आहे fifty nine question, world health ऑर्गनायझेशनचे प्रमुख कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे तेद्रोस इथनोम. अवघड आहे पण लक्षात द्या मित्रांनो, दोन तीन वेळेस लिहून काढलं तर सोपं जाईल ते. आणि लास्ट क्वेश्चन आहे साठवा प्रश्न, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे श्री अमित शहा.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. महापरीक्षाद्वारे घेण्यात येणाऱ्या मेगा भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असे हे साठ प्रश्न आहे. दोन तीन प्रश्न तर हमखास येऊ शकता. व्यक्तिविशेष हे महापरीक्षेमध्ये जास्तीत जास्त विचारले जातात, त्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला म्हणजे एम पी एस सी गुरुला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.